नमस्कार मंडळी, तर तुमचे स्वागत आहे. सरकार लाडक्या बहिणींना आता संक्रांतीचं गिफ्ट देणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्समध्ये दिलेला होता आणि आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते देणार ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळते. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये एकदम जमा होणार ही माहिती आहे. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेर पडताळणीसाठी निर्णय देखील आता ला लांबणीवर पडणार अशी देखील माहिती मिळते. आणि त्यानंतर बघूयात ग्राफिकच्या माध्यमातून ग्राफिकच्या माध्यमातून सविस्तर माहिती. स संक्रांती आधी मिळणार प्रत्येकी तीन हजार रुपये. डिसेंबर जानेवारीचा हप्ता देखील संक्रांती आधी असणार आहे. पावणे तीन कोटी अर्जाच्या फेर पडताळणीचा निर्णय लांबणीवर आहे. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. अपात्र लाभार्थीचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेच आदेश देण्यात आलेले नाहीत. नव्याने आलेल्या अर्जाची तपासणी शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.